नमस्कार मंडळी, मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक आता सध्या वाचते. तर आपले एक ते बारा लेख ह्याच्यातले माझे वाचून झालेले आहेत. तर आता मी तेरावा लेख वाचते. तर मी वाचते, तुम्ही ऐका आणि कमेंट्समध्ये गणगण गणात बोते हे अगदी नक्की लिहा. उपदेश करून मोक्षस्थितीस नेले. नुसताच प्रापंचिक कर्मे करीत राहिलास ना, मग त्याची फळे तुला भोगावीच लागतील. परमार्थी असतास तर कर्मफळे चुकली नसती, पण त्यांचा उपसर्ग कमी झाला असता, दुःख सहता आले असते. ईश्वरी नामाच्या स्मरणात तेवढे सामर्थ्य नक्कीच आहे. चिंतायुक्त मन स्मरणयुक्त ईश्वरी साधनामुळे दुःखमुक्ती करू शकले असते. पण आता मात्र कर्मफळांचा दुःखभोग अटळ आहे. आयुष्यभर फक्त प्रपंचातच रमलास, थोडा तरी परमार्थ विचार केलास काय? थोडा तरी विवेक मनाशी बाळगायला हवा होतास. श्रींच्या बोलण्याचा हाच मुख्य अर्थ होता. तरीही आता माधवास पश्चाताप होत होता. म्हणूनच लोकांनी त्याला उपोषण सोड, श्री कृपा करतील असे विनविले. पण तो उपोषण सोडायला काही काही केल्या तयार होईना. समर्थ कृपेचा अट्टहास धरला. माधवाला कळून चुकले की आपण सारे आयुष्य प्रपंचां प्रपंचाच्या धामधुमीत घालविले, ईश्वराची आठवण मुळीच केली नाही. पण आता मात्र श्रींचे चरण सोडायचे नाहीत. उपरती झाली तर श्रींच्या कृपेने मोक्षाची वाट मिळूही शकेल. त्याने श्री गजानन महाराज यांचे सानिध्य सोडले नाही. त्यांच्या कृपेचा अट्टहास धरला. तो सतत हरिनाम घेऊ लागला. मध्यरात्रही उलटून गेली. कुणी आसपास नाही हे पाहून श्री गजानन महाराज यांनी त्याचे मनोमन कौतुक केले. त्यांनी थोडी गंमतही केली. यमाचे उग्र रूप धरून ते त्याच्या अंगावर धावले. त्यावर माधव बर घाबरला. तो आपला जीव मुठीत धरून पळत सुटला. छाती धडधडू लागली. तोंडाला फेस आला. तोंडातून एक शब्दही फुटेना. ती स्थिती पाहून पुन्हा श्रींनी सौम्य रूप धरले. मोठ्याने गर्जना करून म्हणाले, अरे कुठे गेली तुझी धिटाई? आता काळ तुझे असेच भक्षण करेल. तेथून तू कुठे पळशील? यमलोकातून तुझी मुळीच सुटका होणार होणार नाही. ते ऐकल्यावर माधव मोठ्या काकुळतीने म्हणाला, यमलोकी मला नेऊ नका हो, मला वैकुंठात धाडा. मा माधव पुढे सांगू लागला, देवा मला यमलोकात घालू नका. मी प्रपंच केला, पापेही केली, पण आता पश्चाताप दग्ध होऊन मी आपल्याला शरण आलो आहे. तुम्ही कृपा केलीत तर माझे पूर्वायुष्यातील पाप जुळून जाईल. मी प्रपंचात परमार्थाची आठवण केली नाही, पण माझे थोडेफार पूर्वसुकृत होते, म्हणूनच तुमच्यासारख्या संतांची भेट झाली, तुमचे दर्शन घडले. आता मला दूर लोटू नका. त्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, तू नारायण नारायण म्हण, तुझे मरण जवळ आले आहे. तुझी इच्छा असेल तर मी मरणकाळ पुढे ढकलतो, आयुष्य वाढवून देतो. श्रींनी त्याची परीक्षाच घ्यायची असे ठरविले असावे. पण आता माधवची बुद्धी श्रींच्या दर्शनाने पालटली होती.
तो म्हणाला, देवा, आता मला पुन्हा आणखी आयुष्य देऊ नका. प्रपंच मायेत मला पुन्हा गोवू नका. आता तुमचे दर्शन झाले आहे. तुमच्या कृपेने माझा उद्धार करा. त्यावर श्रींनी तथास्तु म्हटले. मोक्ष स्थितीस पोहोचविले. तथास्तु ऐसे महाराज वदले, तू जे मागसी ते मी दिले, आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. श्रींनी त्याला मोक्ष स्थितीस पोहोचविले, त्याला सद्गती दिली. श्रींच्या जवळच त्याचे प्राणोत्क्रमण झाले. श्रीकृपा झाली आणि पश्चातापदग्ध भक्त उद्धारला. प्रपंच मोहाचा आहे हे खरेच आहे. त्याच्या धामधुमीत देवाची आठवण होत नाही ही ही वस्तुस्थिती आहे. पण अंत्यसमयी तरी देवाची आठवण होऊन नारायण नारायण असा जप घडला तरी श्रींनी त्याचा उद्धार केला. किमान पश्चाताप पश्चाताप तीर्थात न्हावून जरी दुराचारी हा शुद्ध सदाचारी झाला तरी देव त्याला मोक्षास नेतो, त्याचे मरण सुखद करतो. ज्ञानेश्वरी ग्रंथातही असा भक्तिबोध केला गेला आहे. आधी जो दुराचारी तरी सर्वोत्तमची अवधारी, जैसा बुडाला महासागरी न मरताची निघाला, तयाचे जीवित ऐल थडीये आले, म्हणून बुडाले पण जेवी वाया गेले, तेवी नुरेची पाप केले शेवटलिये भक्ती, या लागी दुष्कृ दुष्कृती जरी झाला तरी अनुताप तीर्थी न्हाला, न्हावुनी मज आत आला सर्व भावे. अध्याय नऊ ओवी चारशे अठरा ते चारशे वीस. इथेही यापेक्षा वेगळे काय झाले? गुरुने कृपा केली, भक्ताचा उद्धार झाला, पश्चात्तापाने पूर्वपाप जळून गेले. मंडळी, आपला हा चॅनल आपण अशासाठी काढलेला आहे, म्हणजे मी हा चॅनल अशासाठी सुरू केलेला आहे की आज झालेला असं आहे की लोकांना वाचायला वेळ नाही आहे. म्हणजे अगदी क वाचायची खूप इच्छा आहे, पण भगिनींना, आपल्या ज्या भगिनी आहेत त्या जॉब करतात, लहान मुलं असतात, मोठी मुलं आहेत, अनेक प्रॉब्लेम्स आहेत सध्या, कुणी सुखी नाही आहे खरं सांगायचं तर. देवासाठी जर पंधरा मिनटं काढायची म्हणली तर त्यांना वेळ होत नाही, शक्य होत नाही. कोण आय टीमध्ये जॉब करते, कोणी काय करते. तर ज्यांना परमार्थ करायची इच्छा आहे त्यांनी सकाळी पंधरा मिनटं किंवा संध्याकाळी पंधरा मिनटं वेळात वेळ काढून नक्की हे ऐकायला सुरुवात करा. आपल्या चॅनलवर स स श्री दत्तगुरूंचं पारायण मी त्याचे एक ते त्रेपन्न अध्याय पहिल्यापासून आहेतच, ते तुम्ही ऐकायला सुरुवात करा. परत शंकराचं जे स्तोत्र आहे तर ते सुद्धा मी वाचलेले आहेत, ते सुद्धा आपलं निम्म वाचून झाले, ते सुद्धा आपल्या चॅनलवर आहेच. तर जसं जसं सवड होईल तसं तसे सकाळी किंवा संध्याकाळी पंधरा मिनटं वेळ काढून तुम्ही ऐकायला सुरुवात करा, म्हणजे सुरुवात करा. तुम्ही जर स्वतः वाचलं तर खूपच छान, पण जर तुम्हाला वाचायला सवड होत नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट ऐकायला सुरुवात करा. ज्या वृद्ध व्यक्ती आहेत की ज्यांना बसून वाचता येत नाही, तर अशा व्यक्ती झोपून ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, अगदी अंथरुणावर पडल्या पडल्या अगदी छान एकदा त्यांनी ऐकलं की ते मानसिकदृष्ट्या स्थिर राहतील असं मला वाटतं. पॉझिटिव्ह विचार त्यांच्या मनात येतील, निगेटिव्ह विचार त्यांच्या मनात येणार नाहीत आणि तुम्ही सुद्धा स्वतःसुद्धा मेंटली स्ट्रॉंग व्हाल हे ऐकलं की. तर त्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की आपल्या चॅनलची अशा लोकांना गरज आहे जे परदेशामध्ये आहेत की ज्यांना म्हणजे वाचायला सवड होत नाही, अशा तुमच्या बांधवांपर्यंत आपला चॅनल नक्की पोहोचवा. धन्यवाद.